माझी स्वाक्षरी मराठीत हे अभियान सुद्धा आज या मराठी राज्यभाषा दिनानिमित्त या ठिकाणी राबवण्यात आली.
आपल्यासोबत या ठिकाणी अनिल मस्कर साहेब आहेत. अनिल मस्कर साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण गेली अनेक वर्ष अनेक उत्सव साजरे करत असताना आज या ठिकाणी मराठी भाषा दिवस आपण जल्लोषात साजरा करत आहोत आणि ज्या पद्धतीने आपण एक दिंडी नाचवली आणि जी पालखी दिंडी होती याबद्दल तुमचं काय मत आहे आणि आजचा हा दिवस तुम्ही कशा पद्धतीने साजरा करताय?
मी सर्वप्रथम आपला अतुल याचं तुझं मी अभिनंदन पहिलं करतोय, कारण की हे सगळे कार्यक्रम तुम्ही जास्तीत जास्त लोकांमध्ये पोहोचवत असता. त्यासाठी प्रथम या मराठी भाषेच्या शुभारंभी मी तुमचं पहिलं स्वागत करतोय. आणि हा उत्सव तर आम्ही गेली पस्तीस वर्ष माननीय वायकर साहेब सातत्याने करीत आहेत, किंबहुना तीनशे पासष्ट दिवस आणि या तीनशे पासष्ट दिवसातले येणारे सगळे जे सण आहेत ते आपण मध्ये हिंदूंचे असू देत, मुस्लिम मुस्लिम बांधवांचे असू देत, ख्रिश्चन बांधवांचे असू देत, अन्य कोणत्याही भाषांचे असू देत, आपण तेवढ्याच दिमागात ते साजरे करत असतो. आणि यंदाचा जो हे जे वर्ष जे आहे मराठी भाषेचं, राजभाषेचं, ते एक विशेष आहे. कारण का नुकतंच केंद्र शासनाने या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि आम्हाला अतिशय अभिमान वाटतो की या लोकसभा क्षेत्राचे आमचे सन्माननीय शिवसेनेचे खासदार माननीय रवींद्रजी वायकर साहेब यांनी लोकसभेमध्ये त्यांना ठराव मांडण्याची जी संधी मिळाली, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, आणि खरोखरच तो ठराव मंजूर होऊन त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणीसाठी जे निर्णय जाहीर झाले, तो दिवस आमच्यासाठी सुवर्ण क्षणाचा होता. प्रत्येक मराठी बांधवाचा, मराठी भाषिकाचा, या महाराष्ट्रातील राहणाऱ्या तमाम मराठी बांधवांचा तो एक अभिमानाचा दिवस होता, तो अभिजात भाषेला दर्जा मिळाल्याचा दिवस. आणि ह्या प्रथमच अभिजात भाषेला दर्जा मिळाल्यानंतर आपण हा उत्सव तेवढ्याच जल्लोषात आपण साजरा केलेला आहे. आपण पाहिलं असेल या ठिकाणी साहित्य दिंडी, पालखी, धार्मिक ग्रंथांची पालखी, त्याचं विधिवत पूजन माननीय वायकर साहेबांनी या ठिकाणी मंदिरात केलं आणि त्याचं पालखी आपण वाजत गाजत मंगल वाद्यांच्या स्वरात आपण या ठिकाणी आणली, त्याचा सन्मान राख राखला पालखीचा आणि या ठिकाणी नृत्य देखील झालं. आणि विशेष करून येणाऱ्या नवीन पिढीला मराठी भाषेसाठी ज्यांनी ज्यांनी योगदान केलं असं मान्यवरांचं, मग ते साहित्यिक असतील, चित्रपट क्षेत्रातील दिग्गज असतील, नाट्य क्षेत्रातील दिग्गज असतील, धार्मिक क्षेत्रातील दिग्गज असतील, या सर्व दिग्गजांची माहिती नवीन युवा पिढीला व्हावं. उदाहरणार्थ विवा करंदीकर कोण होते, सुलोचना दिदी कोण आहेत, साने गुरुजी कोण आहेत, कुसुमाग्रज कोण आहेत, ज्ञानेश्वर महाराज कोण आहेत, संत ज्ञानेश्वर महाराज कोण आहेत, तुकाराम महाराज कोण आहेत, याची माहिती नवीन पिढीला मिळावी.
पांडुरंग शास्त्री आठवले कोण आहेत यांची माहिती नवीन पिढीला मिळावी, बाबा महाराज सातारकर कोण आहेत याची पिढी नवीन पिढीला माहिती मिळावी म्हणून त्या व्यक्तिचित्र रेखा छायाचित्रांसहित त्यांच्या माहितीसहित आपण या महोत्सवामध्ये आपण आणलेली आहे. हे विशेष आहे, कारण का या सर्व दिग्गजांनी मराठी भाषेला एक श्रीमंत भाषा समुद्र समुद्र पलीकडे नेऊन ठेवलेली आहे. त्यांचा सन्मान, त्यांची माहिती इतर पिढीला व्हावी म्हणून हे आजच्या कार्यक्रमात देखील आपण ठेवलेलं आहे.
माझी स्वाक्षरी मराठीत हे अभियान सुद्धा आज या मराठी राज्यभाषा दिनानिमित्त या ठिकाणी राबवण्यात आली. अत्यंत सुंदर अशा पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला.